एक मे रोजी वन्स मोर डान्स अकॅडमी आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगरीय शाखा सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूर जिल्ह्यातील दीडशे ते दोनशे बालकलाकार यांना घेऊन दरवर्षीप्रमाणे यंदाही जय जय महाराष्ट्र हा भव्य सांस्कृतिक कार्यक्रम एक मे रोजी हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये सादर केला जाणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. या कार्यक्रमामध्ये वासुदेव, शेतकरी, धनगरी, ठाकर, गोंधळ, दिंडीपासून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सादर होणार असल्याचं सांगण्यात आलंय.
गेल्या दहा वर्षापासून आम्ही जय जय महाराष्ट्र महाराष्ट्राच्या लोकपरंपरेवर आधारित कार्यक्रम दीडशे ते दोनशे मुलं वय वर्ष सात ते सतरा असं घेऊन करतोय. एक मे महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने हुतात्मा स्मृती मंदिरला. हे आत्ताचं अकरावं वर्ष आहे. ह्या कार्यक्रमामध्ये वासुदेवपासून महाराष्ट्राची जी लोकपरंपरा आहे म्हणजे गोंधळ, वाघ्या मुरळी, दिंडी, लावणी अशी अठरा गाणी असतात आणि त्याच्यावर आपण या मुलांकडनं नृत्याचा कार्यक्रम येतो आणि दरवर्षी हा कार्यक्रम एक मेला हुतात्मा स्मृती मंदिरला होतो.
जी दीडशे मुलं येतात ती ऑडिशन थ्रू सिलेक्ट होतात आणि त्यानंतर त्यांना त्या मुलांना वेगवेगळ्या प्रकारचे डान्स वयोगट गटानुसार विभागले जातात आणि छोट्या मुलांना पहाट गाणी आणि मोठ्या मुलांना कोळीगीत वगैरे अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या परंपरा या सगळ्या या प्रवासातनं त्यांना आपल्या महाराष्ट्राची जी लोकधारा आहे याचा अभ्यास होतो, जे की सर्वसाधारण आपल्या रोजच्या जीवनात आपण करू शकत नाही. इंग्लिश मिडियमची मुलं असतात तिथं, तर त्यांना महाराष्ट्राची लोकधारा काय आहे हे समजण्यासाठी मदत होते.